कमीन करता मुठया प्रमणात या अधिविष्णा मदे चर्चे चाद बारे विविद विश्य सोड़ोने सा प्रेतना हमी केला करमंजे रोज सहातास काम करना पेक्षित है पंचराशरी रोज साड़े नौ तास ये काम विधान केलेला है और विधान प्रिशेदेनी जास्त काम केलेलं आहे त्यामुळे अतिशय महत्त्वाच्या अशा या चर्चा झालेल्या आहेत एकूण आपल्याला कल्पना आहे की दोन्ही सभागृहांनी मिळून बारा कायदे यावेळी मंजूर केलेले आहेत ज्याच्यामध्ये माथाडीच्या कायद्यामध्ये सकारात्मक सुधारणा ही आपण केलेली आहे ज्यामुळे माथाडींवरही अन्याय होणार नाही पण फेक माथाडी आणि ब्लॅकमेलिंग हे पूर्णपणे बंद करता येईल अशा प्रकारची ही सुधारणा त्या ठिकाणी केली आहे या व्यतिरिक्त अनेक महत्त्वाचे जे बिल आहेत ते आपण पास केले आहे ज्याच्यामध्ये अर्थातच महाराष्ट्र खासगी सुरक्षा रक्षक जे बिल आहे ते महत्वाचं एक बिल आहे आणि आपल्याला कल्पना आहे की विनियोजन विधेयक जे आपल्याला अधिकारिता देतं बजेट खर्च करण्याची ते देखील आपण या ठिकाणी पास केलेला आहे मी माननीय अर्थमंत्री मोदयांचे अभिनंदन करतो की त्यांनी पाच सूत्रांवर आधारित असा एक अर्थसंकल्प मांडला ज्यात शेती उद्योग पायाभूत सुविधा रोजगार आणि सामाजिक विकास अशी पंचसूत्री त्यांनी त्या ठिकाणी मांडलेली आहेत महिला दिनाच्या निमित्त एक विशेष चर्चा या अधिवेशनात झाली संविधानाच्या संदर्भात एक विशेष चर्चा या अधिवेशनात झाली आणि विशेषतः वेगवेगळ्या विशेष विशे चर्चांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात लक्षवेधी असतील प्रश्न असतील विविध आयुधांच्या माध्यमातून चर्चा करून जे काही राज्यासमोरचे प्रश्न आहेत या प्रश्नांवर सरकारने सकारात्मक उत्तर देण्याचा प्रयत्न केला कुठेही चर्चेतनं पळ काढला नाही चर्चेला ना बगल दिली नाही तर भरपूर अशा प्रकारची चर्चा या ठिकाणी केल्या मला असं वाटतं सगळ्या गोष्टी सांगण्याची आवश्यकता नाही आहे त्या आपण तुम्हाला लेखी स्वरूपातच देऊन टाकू पण मी एवढंच सांगेन की मंत्र्यांनी देखील या संपूर्ण अधिवेशनामध्ये अतिशय चांगलं काम केलं याचं कारण दोन्ही सभागृह सकाळी नऊ वाजता चालू व्हायची नऊ पंचेसला चालू व्हायची दिवशी पंधरा पंधरा लक्षवेधी असायच्या फक्त एकच दिवस असा झाला की ज्या दिवशी मंत्री उशिरा पोचल्यामुळे वीस मिनिटाचा वेळ वाया गेला पण अदरवाईज नीट सगळीकडे मंत्री उपस्थित होते मंत्र्यांनी योग्य अशा प्रकारची उत्तर दिली एकूणच विरोधी पक्ष हा संख्येने कमी असला तरी विरोधी पक्षाला पूर्ण भाव त्या ठिकाणी आम्ही दिला त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं त्यांच्या प्रश्नांना उत्तर दिली आणि महाराष्ट्राच्या विकासाकरता अनेक अशा प्रकारचे धोरण असलेला अर्थसंकल्प पास केल्यामुळे मला विश्वास आहे की महाराष्ट्राच्या विकासाला निश्चितपणे गती मिळेल आणि म्हणून मी या अधिवेशनाच्या निमित्ताने सर्व आमदारांचे सर्व मंत्र्यांचे सर्व पीठासीन अधिकाऱ्यांचे विधानमंडळाच्या सर्व कर्मचाऱ्यांचे आणि अर्थातच माध्यमांचे देखील मनापासून आभार मानतो भारत की टॉप कंपनियों से जुडने का मौका सीखने का मौका तरक्की करने का मौका ये बदलाव का समय है और इस बार कोई भी मनापासून स्वागत मुख्यमंत्री मोदयांनी अधिवेशनाच्या बाबतीत का बाबतीत माहिती दिली आहे हे माहिती सरकारचं दुसऱ्या इनिंग मधलं हे पहिलंच बजेट सेशन आहे आणि या अर्थसंकल्पामध्ये देखील मुख्यमंत्री महोदयांच्या मार्गदर्शनाखाली वित्तमंत्र्यांनी अतिशय चांगला अर्थसंकल्पही सादर केला त्यावेळी आपल्यावर चर्चाही झाली सर्व योजना विकास प्रकल्प कल्याणकारी योजना सगळ्या सुरू ठेवून कुठही अर्थव्यवस्था बिघडू दिली नाही नियमांचं पालन काटेकोर केलं आम्ही जी डी पीच्या पंचवीस टक्केच्या आतमध्ये अठरा पॉईंट काहीतरी पस्तीस आपण साडेसतरा साडेसतरा टक्के आम्ही जे कर्ज आहे त्याच्यामध्ये आहोत एफ आर बी एमच्या तीन टक्क्याच्या आत आहोत टू पॉईंट काय सेवन सिक्स असेल म्हणजे जे काही विरोधकांना चिंता होती की काय होणार काय होणार टीका करत होते की आता सगळ्या योजना बंद होणार सगळं बंद होणार विकास प्रकल्प बंद होणार पगार कसा देणार सगळा काय परंतु आज सविस्तरपणे मी अंतिम आठवड्यामध्ये देखील त्याला उत्तर दिलं मुख्यमंत्री यांनी देखील राज्याची आर्थिक परिस्थिती आणि जे काही विकासाचा वेग आहे त्या बाबतीमध्ये आम्ही अंतिम आठवड्याला उत्तर देताना दिलेलं आहे खरं म्हणजे या अधिवेशनामध्ये संविधानावर देखील चर्चा झाली अनेक विषयांवर चर्चा झाली आता किती विधेयक बारा विधेयक वगैरे त्या बाबतीमध्ये मुख्यमंत्री महोदयांनी याच्यात उत्तर दिलं आहे म्हणजे तुम्हाला सांगितलं आहे खरं म्हणजे महायुती सरकारची देखील ही इनिंग आमची धडाक्यात सुरू झालेली आहे अडीच वर्ष जे आम्ही ज्या वेगाने काम केलं आणि एकीकडे विकास प्रकल्प दुसरीकडे लोकाभिमुख कल्याणकारी योजना पुढे नेताना जे सर्वसामान्य माणूस केंद्रबिंदू मानून आम्ही काम केलं मग शेतकरी कष्टकरी कामगार महिला भगिनी सगळेच आणि त्याची प्रचिती देखील त्याचा परिपाक फलश्रुती आम्हाला माय मायुतीला विधानसभेच्या निवडणुकीमध्ये देखील मिळाले आणि आम्ही जी आमची टीम आहे हे उत्तम आमच्या टीमचं स्पिरिट आहे आणि काम त्याच वेगाने आम्ही पुढे जातोय कुठेही कशामध्येही म्हणजे कुठलाही विकासाचा वेग कमी न करता आम्ही कामाला प्राधान्य दिलेलं आहे आणि त्याचं प्रतिबिंब जे आहे आपण पाहतोय की शंभर दिवसाचा जो काय मुख्यमंत्री महोदयांचा एक त्यांची संकल्पना होती त्याच्यामध्ये बरेचसे उपक्रम आम्ही किंबहुना ज्या सात कलमी कार्यक्रमाला आम्ही प्राधान्य दिलं त्याच्यात देखील सगळ्याच विभागाने चांगलं काम केलेलं आहे आणि कल करे सो आज कर आज करायचं अब कर असं म्हणून आम्ही ज्या धडाक्याने पुढं जातो आहे आणि खऱ्या अर्थाने जे नवीन प्रकल्प आहेत ते देखील वॉर रूममध्ये घेऊन त्याला आम्ही गती देतो आहे उद्योग येत आहेत त्या बाबतीमध्ये दे देखील आपल्याला माहिती दिलेली आहे आणि मुख्यमंत्री मी जेव्हा मुख्यमंत्री होतो त्यावेळेस देखील दावसला आम्ही गेलो त्यावेळेस देखील जी काही परदेशी गुंतवणूक का आहे उद्योजक आहेत मोठ्या प्रमाणावर सात आठ लाख कोटीचे एम झाले त्याचंही आम्ही एक्झिक्युशन जे आहे कन्व्हर्जन ऐंशी टक्के आता देवेंद्रजी आणि आमचे उद्योगमंत्री गेले पंधरा लाख कोटीचं एम केले आणि त्याचं पुढचं जे काही जागेचं अलॉटमेंट असेल परवानगी असतील तेही देण्याचं काम सुरू झालं त्यामुळे खऱ्या अर्थाने लोकांचा विश्वास आपल्या सरकारवर हो आहे आणि हे इंडस्ट्री फ्रेंडली स्टेट झाले असं म्हटलं तर व्हावं ठरणार नाही त्यामुळे त्याच्यामुळे रोजगारही मोठ्या प्रमाणावर उपलब्ध होतील त्या डिटेलमध्ये मी जात नाही परंतु आता महाराष्ट्र आपला जो आहे तो स्टार्टअपमध्ये पहिला नंबर आहे एफ डी एमध्ये पहिला नंबर आहे जी डी पीमध्ये पहिला नंबर आहे आणि कर्ज वगैरे जे काही आहे ते इतर राज्यापेक्षा देखील आपलं कमी आहे त्याचं अर्थसंकल्पाच्या अंतिम आठवड्याच्या प्रस्तावामध्ये मी उत्तर देताना दिलं देवेंद्रजींनी देखील दिलं आणि म्हणून आमच्याकडे नो रिझन ऑन द स्पॉट डिसिजन हे काम हमारा आहे जिसने रीजन रिझन दिस जनताने सीजन खत्म कर दिया इसलिए आणि म्हणून असंच काम आम्ही चालू ठेवणार बिलकुल वेगाने आणि पाच वर्षाची टेस्ट मॅच असली तरी सुद्धा राज्याच्या विकासासाठी आणि कल्याणासाठी आम्ही ट्वेंटी ट्वेंटी प्रमाणेच काम करणार हे अगदी आपल्याला सांगतो कुठेही वेग विकासाचा वेग कमी पडणार नाही आणि मग मला वाटतं जास्त काय मी बोलत नाही परंतु विरोधक कमी संख्येने असले तरीसुद्धा याचा उल्लेख मुख्यमंत्री मोदयांनी केला आहे तरीसुद्धा आम्ही त्यांना कमी लेखत नाही त्यांना अंडरएस्टिमेट आम्ही करत नाही पण आमची भावना